मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके हिंद केसरी ड्रायव्हर विठ्ठल नाना बुतकर आज वडकीच्या हिंद केसरी मैदानात आले. नाना, कसं वाटतं? किती वाजता निघाला काय?
सकाळी 5 वाजता निघाल.
5 वाजता निघाला होता.
हो.
आज फाटी वगैरे बघून आला?
हो, फाटे एक नंबर आहे ते.
आज कसं काय नियोजन काय आपलं?
नियोजन काय नाही, आपलं निवांत बघायला.
म्हणजे आज तुम्ही फक्त मैदान बघण्यासाठी आलाय?
हो.
कसं आज म्हणजे इतर वेळी ड्रायव्हर म्हणून आज म्हणजे बघण्याचा आनंद कसं वाटतंय काय?
बघा, आज बघण्याचा आनंद घ्यायचा आज.
आणि काय म्हणजे आज म्हणजे एक तयारी करून असाल, म्हणजे आज म्हणजे बैल वगैरे वासरं बघणार असं काय वाटतं तुम्हाला आज काय?
आलं ना जरीच तर करायचं.
लगेच?
हो.
बरं, आणि आजच्या मैदानामध्ये काय सांगा, हिंद केसरी मैदान आहे, कसं वाटतंय आज काय?
मैदान चांगलं आहे, पहिल्यापासून पारंपरिक मैदान आहे.
पारंपरिक मैदान. बरं, चालेल, तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, वडकीच्या हिंद केसरी मैदानात आपल्यासोबत विठ्ठल नाना आहेत. नाना, काय सांगाल, आज आपण मैदानात आला तर बैलगाडा मालकांना एक तुम्ही एक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, काय आव्हान आहे आपलं?
हा, येऊ येणार, रतीब येणार आहे काय, रतिबाची गाडी येणार आहे.
बरं, कसं काय म्हणजे काय सांगाल, म्हणजे कधीपर्यंत येणार आहे काय?
11-12 वाजेपर्यंत येईल गाडी.
11-12 पर्यंत. कसं काय म्हणजे 11-12 पर्यंत येणार आहे आणि का बैलगाडा मालकांना काय आव्हान करणार म्हणजे न्यासाठी काय?
ज्याला पाहिजे ते न्यावं आपलं. तिकडं लांब आहे, तिकडे यायला लागतं, इकडे पुण्यात यायला लागतं, ते इथनंच न्यायचं.
नक्कीच नानांनी आज रतिबाची गाडी आणणार आहे आणि खूप साऱ्या बैलगाडी मालकांनी ही रतीब आपल्या नानांच्याकडून घेऊन जावा, ही विनंती नानांची. धन्यवाद नाना.